जयाच्या जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. श्रीराम समर्थ. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम करता माझे सद्गुरू श्री चंद्रकुमारजी यांच्या दिव्य चरणारविंदात साष्टांग प्रणाम करता. आज 12 जून श्री महाराजांचं प्रवचन, परमार्थ साधणे हाच आपल्या जन्माचा खरा हेतू. परमार्थ साधणे, भगवंताची प्राप्ती करून घेणे हाच आपल्या जन्माचा खरा उद्देश आहे. गाडी घेणे, बंगला घेणे किंवा घर, जमीन जुमला घेणे, पैका अडका बनवणे, हे सगळं आपल्या प्रारब्धानुसार भगवंत आपल्याला देणारच आहे. ह्याच्यात आपली काहीही कर्तबगारी नाही आहे. हे प्रारब्धानुसार देवानी ज्या वेळेला जीव पृथ्वीपते गर्भवासात येतो, फिटिंग करून, चिप फिटिंग करून पाठवलेलं आहे. काय जे जे काय जसं काय कॉम्प्युटरमध्ये डाटा लोड केलेलं असतं आणि आपण फक्त बटन ऑन करतो आणि जे जे काय पाहिजे माहिती पाहिजे आपल्याला सगळं मिळतं. गुगलमध्ये सर्च टाकलं की लगेच सगळ्या इन्फॉर्मेशन मिळतात. त्याचप्रमाणे जीवाच्या मागच्या मागच्या जन्मीच्या कर्मानुसार त्या कर्माची जी फळ असते ते फळ जेव्हा पिकून गेले आहेत, आता फळ देण्याची टाईम आलेला आहे, त्यावेळेला काय करणार आहे परमात्मा, आपल्या प्रारब्धा संचितातून प्रारब्ध घेऊन थोडंसं ह्याला एक जीवाला आकार देणार आहे, नाम आणि रूप देणार आहे. आणि तो पृथ्वीवर आला तर ह्याला सगळ्या सुखदुःख कर्मानुसार भोगावे लागतील. पण ह्याच्यातच जर तो जागृत झाला, सद्गुरूची भेटी झाली आणि खरं कशासाठी आपण आला होती ते, तर जन्माचा खरा हेतू परमार्थ साधणे, त्या भगवत प्राप्ती करणे, आत्मसाक्षात करून घेणे सद्गुरूच्या कृपा आशीर्वादाने. काय म्हणतात महाराज, द्वैतामध्ये दुःख आहे तर एकामध्ये सुख आणि आनंद आहे. आपण एकामध्ये राहिलो तर आनंद मिळेल. हे जगत पुष्कळ भासले तरी ते एकच आहे. द्वैतामध्ये, द्वैत म्हणजे दोन आले, परस्पर एकमेकांशी बोलावं लागलं तर तिथे दोन माणसं लागतात. मग दोन माणसात दुःख होणार आहे का म्हणतात श्री महाराज. दोन माणसं बोलायला लागली, परस्पर एकमेकांशी मैत्री झाली, तुझं आणि माझं झालं, तर मग तिथे काय होणार आहे की थोड्या दिवसांनी फ्रेंडशिप नंतर आपण त्यांच्या संसारात ढुंकून पाहण्याचा प्रयत्न करतो, आपण आपली अक्कल त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करतो आणि मग तिथे काय होणार आहे, कधी ना कधी मनमुटाव होतो, दुःख होतो, क्लेश होतो, भांडणं होतात, टंटा होतात आणि एकमेकांचा तोंड नाही पाहणार. एवढं द्वैतामध्ये दुःख आहे.
तर एकामध्ये सुख आणि आनंद आहे. एकामध्ये म्हणजे काय? भगवंताजवळ केवळ सुख आहे, कारण भगवंत आपल्याला प्रतिउत्तर देत नाही, आपलं ऐकून घेतो सगळं तो. तुम्ही त्याला शिव्या द्या किंवा तुम्ही त्याला त्याच्याशी भांडण करा, परमात्मा तुम्हाला काही मदत करत नाही म्हणा, रडा, काहीही केलं तर परमात्मा तिथे काहीही बोलत नाही, तिथे एकच आहे. दुसऱ्या अर्थाने पाहिलं, एकामध्ये सुख आहे म्हणजे जोपर्यंत मी दुसऱ्या व्यक्तीच्या मतांना आपली प्रतिक्रिया देत नाही किंवा मी जाऊन माझी अक्कल त्याला शिकवत नाही, तोपर्यंत मी सुखी आणि आनंदी आहे. माझं ऐकलं नाही, माझं म्हणजे मनाचं, मी म्हणणार माझं ऐकलं नाही तर मी कशाला एवढा वेळ तुझ्यासोबत घालवू, आणि तिथून सुरू होतो द्वैत. माझं ऐकलं नाही आनंद आहे, माझं ऐकलं आनंद आहे, नाही ऐकलं अजून आनंद आहे. ह्या स्थितीत जो राहणार आहे त्याला एकामध्ये सुख आणि आनंद मिळणार आहे. आपण एकामध्ये राहिलो तर आनंद मिळेल. हा जगत पुष्कळ आपल्याला भासतं की हा जगत म्हणजे नाना रीती व्यापून आहे, पण ते एकाच परमात्माने निर्माण केलेलं आहे हे आपण विसरून जातो आणि आपण नाना रूप दृश्याकार पदार्थात गुंतून जातो आणि हीच त्याची माया आहे. ह्याच्यातून आपल्याला बाहेर पडायला देत नाही तो. ह्याच्यातून बाहेर पडले की सगळे राम राम करायला लागतील, सगळे भजन कीर्तन करतील, मग पापी कोण होणार, दुराचारी कोण होणार? म्हणून परमात्माची ही किमया आहे, खेळ आहे त्याचा. प्रपंचाच्या 10 दिशा आहेत, पण परमार्थाची मात्र एकच दिशा आहे. प्रपंचात 10 दिशा आहेत आपल्याकडे. पूर्व म्हणतो, पश्चिम म्हणतो, आग्नेय म्हणतो, हे दिशा ते दिशा म्हणतो, पण परमार्थाची एकच दिशा. ते सर्व दिशा येऊन परमार्थात एकच. तुम्ही भक्तिमार्गाने जा, कर्ममार्गाने जा, हटमार्गाने जा, हटयोग करा, क्रियायोग करा, किंवा ज्ञानमार्गाने जा, राजमार्गाने जा, राजविद्याने जा, कुठेही गेला तर सरते शेवटी सगळ्यांना येऊन परमात्म्याजवळच नतमस्तक व्हायचं आहे. तिच्याकडे आपण लक्ष लावावे. म्हणून काय, परमार्थ एकच दिशा आहे. म्हणून हा गुरु वेगळा, तो गुरु वेगळा, आमचा गुरु वेगळा, हो आमचा मंत्र वेगळा, असं नसतं. गुरु हा एक तत्व आहे, तत्वात भेद नसते, अभेद आहे ते. म्हणून आपण त्याला अभंग म्हणतो. अभंग म्हणजे जिथे भंग नाहीये, परब्रह्म वस्तूमध्ये भंग नाहीये, तिथे त्याला भेद नाहीये. श्रीमंत आहे का गरीब आहे, की मी तुला गरीब आहे म्हणून तुला साक्षात्कार देणार नाही असं म्हणतो का देव? नाही.
देव त्यालाही जवळ करून घेतो. पापी असेल काय का पुण्यवान असो, वेडा असो की हुशार असो, सर्वांना एक समान. तिथे काही परमात्मात भेदभाव नाही. काही न करणे अर्थात मनाने हा खरा परमार्थ होय. काही न करणे म्हणजे काय? मनाची जी अस्वस्थता आहे, मनात उठणारे वृत्ती विचार ह्यांना शांत करणे म्हणजे काही न करणे. देहाने आपण क्रिया करणारच आहोत, खाणार आहोत, पिणार आहोत, झोपणार आहोत, उठणार आहोत, बसणार आहोत. पण कुठून काही न करायला सांगतायत महाराज? म्हणजे तुमची अक्कल चालवू नका, हे असंच झालं पाहिजे. असं झालं तरच ते म्हणजे फलाची अपेक्षा करून हे असंच झालं पाहिजे. आणि ते घडतं रामाच्या इच्छेने घडतं. रामाची इच्छा आपल्याला मान्य नाही आहे, म्हणून महाराज म्हणतात काहीही न करणे हा परमार्थ होय. म्हणजे आपण जप नाही करायचं का, नामस्मरण नाही करायचं का? जरूर करायचं आहे, पण कुणालाही प्रतिक्रिया देऊ नये. आपल्याला न विचारता आपली बुद्धी त्यांना सांगू नये. आपल्याला प्रश्न विचारला तरच उत्तर द्यावे. ह्याला म्हणतात काही न करणे. परमार्थामध्ये उपाधी मुळीच नाही. का नाही म्हणजे किती नाही, तर मी सुद्धा तिथे नाही. परमार्थामध्ये उपाधी, उपाधी मी कोणीतरी फलाना आहे, मी कोणीतरी ढमका आहे, मी डॉक्टर आहे, मी टीचर आहे, मी ह्या कुळातला आहे, तो कुळातला आहे, हे सुद्धा चालत नाही. तर कितपत? तर मी, हा मी जो आहे खोटा मी, ते सुद्धा नाही आहे तिथे. प्रपंच हा द्वैत आहे, त्याचे अवडंबर मोठे असणार आहे, त्याचे जे काय हा दृश्य पदार्थाचा जे नाटक आहे पसारा, ते खूप मोठा आहे. आपल्याला आपल्या जगण्याचा अंतिम हेतू जोपर्यंत कळला नाही तोपर्यंत प्रपंच करणे हेच ध्येय आपण समजतो. प्रपंच करणे, मुलांना वाढवणे, त्यांना डिग्री मिळवून देणे, त्यांच्यासाठी एक दोन घर बांधून ठेवणे, जमीन जुमला घेणे, शेतीवाडी वाढवणे, हेच आपण गाडी घेणे, हेच आपलं ध्येय आहे असं समजतोय. कारण आपल्याला कळलंच नाही आपला अंतिम ध्येय काय आहे. वास्तविक मनुष्य प्राणी हा देह आणि मन दोन्ही मिळून आहे, म्हणून त्याने ऐहिक आणि पारलौकिक दोन्ही गोष्टी साधल्या पाहिजेत. परमार्थ साधणे हाच आपल्या जन्माचा खरा हेतू आहे. व्यवहारात द्वैताशिवाय आनंद नाही. व्यवहारामध्ये प्रपंचात द्वैत पाहिजेच. आपण कुठे चाललो तर दोन लोक, चला हो वॉकिंगला जाऊया आपण, चला आपण पाणीपुरी खाऊन येऊया, थोडा वेळ गप्पा मारूया एका बाकड्यावर बसून गार्डनमध्ये, तर तिथे द्वैत पाहिजेच, त्याच्यातच आनंद आहे. पण आनंदात आनंदात काय होतो? आनंदात बिघाड कुठे येतो? जेव्हा मी माझं माझंच चाललं पाहिजे, माझंच ऐकलं पाहिजे असं येतो, तिथे द्वैतामध्ये बिघाड येतो. म्हणून परमार्थात मानसपूजेत पहिल्याने मी आणि परमात्मा अशा द्वैताने सुरुवात करावी लागते. मी आणि परमात्मा, देव आणि भक्त असं मानसपूजेत सुरू करायची. जोपर्यंत परमार्थ आपल्या हाडीमासी खिळला नाही तोपर्यंत आपल्याला वाचनाची गरज आहे. हाडीमासी आपल्याला खिळला नाही येतो, रक्तगत झालं पाहिजे आपल्याला, त्यापासून साधनाला जोर येतो. तोपर्यंत ग्रंथवाचन पाहिजे. जे जे काही जेणे कारण आपल्याला ज्ञान होतो ते ग्रंथाचं वाचन केलं पाहिजे. ज्ञानेश्वरी, दासबोध, एकनाथी भागवत, समर्थांचा मनाचे श्लोक, सगळ्यांचं अध्ययन केलं पाहिजे. कारण आपल्याला साधनेला जोर येतो त्यांनी, कारण त्यांची शक्ती त्याच्यात प्रकट होत असते आणि ती शक्ती आपल्याला काय करते, उत्साहित करते साधनेत. मन भगवंताकडे गुंतवण्यासाठी काय करावे हे पाहावे. एक बाप आपल्या मुलाला पोहायला शिकवित होता. बापाने मुलाला पहिला प्रथम घोट्या इतका पाण्यात आणले, नंतर ढोपरा इतके पाण्यात आणले, नंतर थोडे आणखी पुढे आणले आणि एक दिवस त्याने मुलाला पाण्यात खेचून घेतले. त्याप्रमाणे आपले गुरु आपल्याला परमार्थ शिकवित असतात. हळूहळू हळू आपल्याला एक दिवस संपूर्ण खेचून घेतो. कुणाला खेचून घेतो? आपल्या मनाला गुरु खेचून घेतो की ते मन त्याच्यात लय झालं पाहिजे. गुरुच्या, सद्गुरूच्या चरणात ते मन लय झालं पाहिजे. म्हणजे काय? अहंकारा तिथे थारा नाही. अहंकाराचा फण काढून तिथे तो मिरवणार नाही. एकदा नतमस्तक झालं श्री महाराजांच्या चरणी आपलं मन, महाराज जे सांगतील जे करतील ते आपल्या भलासाठीच करतील. आपण पाण्यात उतरले मात्र पाहिजे. देहाने प्रपंच केला पण तो फळाला येत नाही म्हणून संतांनी नामस्मरणाचा मार्ग सांगितला. पण आमचे शहाणपण, आमचा अभिमान नाम घेण्याचा आड येतो, त्याला काय करावे? हा अभिमान दुसरा कोणी उत्पन्न करतो असे थोडेच आहे. आपल्या ध्यानातही येत नाही. इतके सूक्ष्म असे वासनेचे बीज आपल्याला कुठेतरी दडलेले असतात. कुणी अभिमान उत्पन्न करायला दुसरा तिसरा कोणी कारणीभूत नाहीये, ते आपल्या आतूनच येत असतं अभिमान, सूक्ष्म अभिमान, ते आपल्याला दिसत नाही. नाही हो, माझं असं म्हणणं नव्हतं, हे कोण म्हणतोय? ते अभिमानी भरलेलं मन म्हणतोय. त्यामुळे लौकिकाची अभिलाषा सुटत नाही. याकरिता संतांनी एक मार्ग सुचविला आहे आणि तो म्हणजे नामस्मरणात राहून विषयाची उर्मी उठू देऊ नये. प्रपंचातली विघ्ने ही सूचनावजा असतात, ती आपल्याला जागे करतात. विघ्न संकट येत आहेत आपल्या जीवनात तर ते आपल्याला जागे करतायत. उठा, वेळ आली आहे की आता परमार्थाकडे, देवाकडे वळून पहा. देवच सगळं करतो आहे, आपण काही करत नाही. ही बजावून सांगण्यासाठी आपल्याला ते विघ्ने निर्माण करतात.
जन्माला आलो तो भगवंताला ओळखण्याकरिता, हे विसरू नये म्हणून विघ्नांची योजना असते. विघ्न कशापायी येतात ते सांगायला की भगवंत ओळखा, भगवंतामुळे हे चाललंय तुझे जन्म, स्वतःच्यामुळे काही चाललं नाहीये. स्वतःच्यामुळे रक्ताचा पुरवठा करू शकतो का देहात आपण? श्वास घेऊ शकतो का? ऑक्सिजन पुरवठा आम्ही करतोय का? कोण करतो आहे? देहात कुणी बसलेला आहे, कुणीतरी व्यापक असा चैतन्य आहे जे ह्या देहाला चालवत आहे. शक्ती मस्तकापासून तर आपल्या पायापर्यंत शक्ती चालवत आहे आपल्याला. कोण पुरवठा करतोय हो? रक्त कसं दूध होतो? 9 महिने गर्भ शिशु वाढत आहे आणि तिथे रक्ताचा दूध तयार होतोय. कोण करतोय तो? आपण करतोय का? सायन्स करत आहे का? विज्ञान का चमत्कार कुठे पाहिलंय का? शोध काढलाय का? काय कारण आहे की ते रक्त दूध तयार होतोय? कुणाची किमया आहे ही आहे? कुणीतरी आहे आपल्या आतमध्ये, तो चालवतो आहे हा देह, सगळा संपूर्ण देह निर्माण केलेला आहे त्यांनी. तर आपल्याला तो काय 2-3 वेळा खायला घालणार नाहीये का? चिमण्यांना 10 10 10 15 20 दाणे देणारा प्रभू आपल्याला जेवण खत पाणी घालणार नाहीये का आपल्या जीवाला? विघ्ने ही आपण भगवंताच्या जवळ जाण्याकरिताच येत असतात, तेव्हा त्यांना न घाबरता भगवंताच्या नामात स्वतःला विसरून जावे, हाच परमार्थाचा सोपा मार्ग आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मुखी नाम हाती मोक्ष, ऐसे बहुतांची साक्ष. मुखी नाम तर हातातच मोक्ष आहे. म्हणजे काय? मनाला नामाचा छंद लावला तर काय होणार आहे? मन सबंध दिवस रामाच्या नामात गुंग असला तर विषयाची उर्मी कुठे उठेल हो? काहीतरी मला पाहिजे, काहीतरी नको आहे, हवे नको पण सुटून जाईल. आजचे बोधवचन, जेथे आळस माजला तेथे परमार्थ बुडाला. आळस आलं, आज नामस्मरण नको करायला, आज आपण फंक्शनमध्ये जातोय, असं रोज एक दिवस 2 दिवस करता करता आळस माजला तर माझा परमार्थ बुडून जाईल, असं म्हणता जानकी जीवनस्मरण. जय जय राम.